नमस्कार मंडळी, sonali kitchenkatta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण उरलेल्या इडलीपासून असा मस्त भन्नाट असा पदार्थ बनवणार आहोत. idli उरल्या की आपल्याला प्रश्न पडतो की करायचं काय, दिवसभर idli खाल्लेली असते, मग संध्याकाळी किंवा दुपारी idli खाऊशी वाटत नाही. त्यासाठी असा मस्त चटपटीत पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. अगदी चटपटीत आणि झटपट होणारा पदार्थ आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. त्यासाठी एक लाईक, एक सबस्क्राईब नक्की करा. अशा पद्धतीनं मस्त अशा इडल्या घेतलेल्या आहेत. इडल्या मस्त जाळीदार अशा मस्त इडल्या होतात माझ्या. तुम्हाला जर इडल्याचा रेसिपीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, जाऊन बघा. तर अशा पद्धतीनं बघा इडल्या घेतलेल्या आहेत आणि छोट्या आकारामध्ये असे तुकडे करून घेतलेले आहेत. एकदम चौकोनी असे छान असे तुकडे केलेले आहेत. तुम्ही लांब जर ठेवलं तरीही चालेल, असे उभे जर काप केले तरीही चालेल. अशा पद्धतीने एकदम छान असं मी बारीक कट करून घेते. अगदी झटपट मस्त, मुलांना तर एवढा आवडेल की ते idli खाणं सोडून असाच पदार्थ इडलीपासून बनवून मागतील. तर अशा पद्धतीनं मस्त असे मी इडल्या कापून घेतलेल्या आहेत. मस्त बघा किती जाळीदार अशी idli झालेली आहे. इडलीचं पीठ कसं फर्मंट करायचं ते सुद्धा मी सांगितलेलं आहे आणि व्हिडिओ बनवलेला आहे, जाऊन नक्की माझ्या चॅनलवर बघा. तर इथं मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झाल्यावर जिरं, मोहरी, मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. जिरं थोडे मोहरी आणि जास्त टाकायचे. मस्त हिरवागार असा कढीपत्ता. इथं गॅस थोडीशी मीडियम करायची आणि एक चमचा ह्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. तीळ छान असे तडतडले की त्यामध्ये हळद टाकून घ्यायचं. अगदी एवढ्याच साहित्यामध्ये आपली मस्त झटपट अशी recipe होते. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. लास्टला एक असा पदार्थ टाकायचा ह्यामध्ये, त्यामुळे अगदी भन्नाट अशी चव येते. तर ह्यामध्ये मी फोडणीमध्ये जे आपण फोडी बनवून घेतलेल्या होते ते सगळ्या टाकून घेऊन आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही एक चमचा लाल तिखटसुद्धा टाकू शकता. मी मुलांसाठी बनवत आहे म्हणून स्किप केलं. तुम्हाला जर आवडत असेल किंवा थोडे मोठे मुलं असेल तर तुम्ही नक्की ह्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाका, त्यामुळे अगदी भन्नाट मस्त अशी चव येते. तर माझी मुलं लहान असल्यामुळे मी शक्यतो टाळलेला आहे. तुम्ही एक चमचा टाका आणि त्याचसोबत असा एक सिक्रेट पदार्थ म्हणजे मॅगी मसाला. मॅगी मसाला अर्धी पुडी किंवा एक पुडी जास्त जर असेल तर इडल्या तुमच्या एक पॉकेट जेवढी आहे तेवढं टाकून द्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे मस्त असा चटपटीत फ्लेवर येतो. मुलं तर काय मोठेसुद्धा आवडीने खातील एवढा मस्त भन्नाट असा चमचमीत पदार्थ इडलीपासून आपण बनवलेला आहे.
तुम्ही कधी अशा पद्धतीनं बनवलेली नसेल तर उरलेल्या इडलीपासून recipe एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते, अगदी मस्त टेस्टी अशी चव येते. त्यामध्ये आपण तीळ टाकलेले आहेत, त्यामुळे अगदी चविष्ट अशी ही recipe तयार होते. तर अशा पद्धतीनं भन्नाट अशी recipe तयार झालेली आहे. उरलेल्या इडलीपासून काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही मुलांना अशा पद्धतीनं करून देऊ शकता. उरलेल्या इडलीपासून तुम्ही असा पदार्थ कधी बनवला नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. माझ्या चॅनलवर असे चटपटीत व पारंपरिक पदार्थ मी अपलोड करत असते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. आणि माझा नवीन चॅनल आहे, मला सपोर्ट म्हणून एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे मला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. असा झटपट व पारंपरिक व मस्त चमचमीत पदार्थ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.